टिचकीचा चमत्कार, डॉक्टरांच्या सतर्कतेने 2 महिन्याच्या बाळाला मिळाले नवे जीवन. नमस्कार. कधी कधी लहानशा कृतीने मोठा जीव वाचू शकतो, हे तेलखेडी येथे घडलेल्या एका घटनेतून दिसून आले. अतिरडण्यामुळे श्वास थांबलेल्या अवघ्या 2 महिन्याच्या बाळाच्या पायावर डॉक्टरांनी टिचकी मारताच बाळाने मोठा श्वास घेतला आणि उपस्थितांनी सुटकेचा निश्वास टाकला. या विलक्षण प्रसंगामुळे डॉक्टरांच्या वेळीच हस्तक्षेपाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. धडगाव तालुक्यातील मीनाबाई सचिन पावरा या आपल्या 2 महिन्याच्या बाळासह होळी निमित्ताने माहेरी सूर्यपूर येथे गेल्या होत्या. तिथे बाळाला उलट्या सुरू झाल्या. बाळाची प्रकृती ठीक नसल्याने त्यांनी घरी परतण्याचा निर्णय घेतला. परंतु प्रवासादरम्यान आणि घरी परतल्यावर बाळ अतिरडल्यामुळे अचानक शांत झाले. कुटुंबियांनी बाळाची हालचाल थांबलेली पाहून घाबरून गेले. बाळाचा श्वास चालू नाही, हातपाय गार पडले आहेत आणि शरीर निश्चल झाले आहे, हे पाहून सर्वांची चिंता वाढली. घरच्यांनी तातडीने तेलखेडी प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधला. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश तडवी तातडीने रुग्णवाहिकेसह बाळाच्या घरी पोहोचले. त्यांनी बाळाची तपासणी केली असता त्याची हृदयगती मंद असल्याचे आणि हातपाय पूर्णपणे गार पडल्याचे आढळले. डॉक्टर तडवी यांनी बाळाच्या पायावर हलक्या टिचक्या मारल्या आणि काही सेकंदातच बाळाने मोठा श्वास घेतला. बाळाच्या शरीरात हालचाल झाल्याने सर्वांच्या चेहऱ्यावर आशेचे किरण दिसू लागले. उपस्थितांनी सुटकेचा निश्वास टाकला. यानंतर बाळाला पुढील उपचारासाठी शहादा येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सध्या बाळाची प्रकृती स्थिर असून डॉक्टरांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे त्याचा जीव वाचल्याचे स्पष्ट झाले आहे.
मी अनिल पावरा, मी या बाळाचा भाऊ आहे. हे बाळ तेलखेडी या गावातलं आहे. याची जी परिस्थिती होती ही फार नाजूक होती. या कारणाने डॉक्टरांच्या सल्ल्याने आम्ही धडगाव सिव्हिल हॉस्पिटलला याला ॲडमिट केलं होतं. बाळाची नाजूक परिस्थिती पाहून बाळाची हालचाल होत नव्हती, परंतु डॉक्टरांनी त्याला टीच केलं. टीच केल्यानंतर बाळाची थोडीशी हालचाल झाली. त्यांच्या सल्ल्यावरनं आम्ही बाळाला उपचार करायचं हे ठरवलं होतं, कारण की बाळाची जी हाल होती ती फार नाजूक असल्याकारणाने आम्हाला ते आता राहतं की नाही या परिस्थितीत होतं. त्यामुळे आम्ही जे परिवारातले लोक होते यांनी त्या बाळ वाचेल ही आशा सोडली होती, परंतु डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यामुळे आणि टीच मारून त्याला चेक केल्यानंतर त्या बाळाची जगण्याची आशा आम्हाला दिसली, म्हणून आम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर आम्ही सिव्हिलला एक दिवस ठेवलं.
माझं नाव डॉक्टर गणेश तुकाराम तडवी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र तेलखेडी येथे कार्यरत आहे. तर सदर बाळाचे काय झालं, ते बाळ माहेरी सूर्यपूर येथे गेलं होतं. वॉमिटिंग वगैरे झाले असेल, उलट्या झाल्या असल्यामुळे ते बाळ खूप डिहायड्रेशनमध्ये गेलं असेल. मग त्याच्यानंतर बाळाला जास्त रडल्यामुळे किंवा जास्त याच्यामुळे श्वास धरून धरले होते बाळाने आणि डोळे फिरवून दिले होते असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. मग त्याच्यानुसार नातेवाईकांनी घरी त्यांच्या म्हणजे तेलखेडीला निरोप दिला की बाळाचं खूप वाईट परिस्थिती आहे, आता बाळ नाहीच्या बरोबर आहे, म्हणून त्यांनी वरती निरोप दिला त्यांच्या गावी. तिथं पण हे तयारी करून ठेवली होती, अंतिम संस्कार करायची वगैरे अशी तयारी झाली होती त्यांची. मग नंतर आम्हाला फोन आला की लगेच आम्ही ॲम्ब्युलन्स पाठवली, ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो. त्याच्यानंतर बाळाला पाहिलं तर खूप सिरियस कंडिशनमध्ये आहे बाळ. तर आता या बाळाला आपल्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे म्हटलं. पण ते नातेवाईकांचं म्हणणं होतं की याला आम्ही घरी घेऊन जायचं आहे आम्हाला तेलखेडीला, दवाखान्यात नव्हे तर तेलखेडीला घेऊन चला म्हणून. पण त्यांना म्हटलं की समजावून सांगितलं की नाही, बाळाला जर आपण दवाखान्यात ॲडमिट केलं तर बाळ वाचण्याची खूप शक्यता आहे, चला म्हणा म्हटलं. मग ते बाळाला स्टिम्युलेट म्हणजे टिकल्या बिकल्या मारून बाळाला हे करून मग थोडं हे केलं, आणलं आणि श्वास घ्यायला लागलं, नियमित श्वास घ्यायला लागलं बाळ. मग RH मध्ये ॲडमिट केलं.
सोनाली सचिन पावरा ही 2 महिन्याची मुलगी धडगाव तालुक्यातील तेलखेडी गावातली मुलगी आहे. ती माझ्याकडे 12 तारखेला साधारण संध्याकाळी 5 वाजता आली. तेव्हा ती खूप सिव्हिअर डिहायड्रेशनमध्ये आली होती आणि तिला श्वास घ्यायला पण त्रास होत होता, कारण तिला आता जो सध्याचा साथ चालू आहे ब्रॉन्कोनिमोनियाची, तो आजार होता. मग त्यासाठी आम्ही इकडे ट्रीटमेंट चालू केली. तिचं प्रॉब्लेम असा आहे की तिला आईला दूध कमी येत होतं. ते आईवडिलांना कळलं नाही की हे कमी येतं आहे. तिचं वजन पण कमी होतं वयानुसार. मग तिला त्याच्यामुळे किडनीवरती दाब येऊन किडनीचं काम कमी होऊन क्षाराचं प्रमाण वाढलं होतं, म्हणजे सोडियम आणि पोटॅशियम यांचं संतुलन बिघडलं होतं आणि त्यामुळे बाळ खूप सुस्त परिस्थितीत आमच्याकडे भरती व्हायला जेव्हा आलं तेव्हा खूप सुस्त होतं. आज बाळ 3 दिवस झालेत आमच्याकडे भरती आहे. त्याच्या क्षाराचं प्रमाण बऱ्यापैकी आता संतुलित परिस्थितीत आहे. त्याचं सीरम क्रिएटिनिन जे किडनीचं काम आम्हाला दर्शवतं ते पण कमी होत आलेलं आहे. बाळाला सध्या आता 300 ग्राम वजन वाढलेलं आहे, लघवीचं प्रमाण चांगलं आहे. बाळ आईचं दूध पण घेत आहे आणि आम्ही वरून पण त्याला दूध देतोय, ते पण बाळ चांगल्यारीत्या पचवत आहे. त्यामुळे परिस्थिती बाळाची आता सध्या स्टेबल आहे.
किती वर्षाचे आहे बाळा? किती?
2 महिन्याचे.
मी डॉक्टर मालविका कुलकर्णी, मी शहाद्यात कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये बालरोग तज्ज्ञ आहे.
2 महिन्याचा बाळाचा अचानक श्वास थांबला. कुटुंबियांनी तातडीने डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टर गणेश तडवी यांचे त्वरित हस्तक्षेप, बाळाच्या पायावर टिचक्या, पुढील उपचारासाठी बाळाला शहादा येथे हलवले. या सर्व घटनांनी हेच सिद्ध होते की योग्य वेळी केलेली एक छोटीशी कृती मोठा जीव वाचवू शकते.